सोनू धोंडू दाभेकर.
बाबा, तुमचं नाव काय आणि तुमच्या घरातली माणसं त्या दरडीखाली गेली होती, काय तुमचं नाव आणि आता काय परिस्थिती झाली इथं?
हो.
हां.
नाव सांगा.
नाव
सोनू धोंडू दाभेकर.
हां, काय झाली परिस्थिती आता?
काय बाबा, 4 वाजता पाऊस जे सुटला, हा, त्याला काय थोप नाही.
हां. हां.
6 वाजेपर्यंत पोरग्यान हे केलं, पाणी मोडलं. 8 वाजेपर्यंत अगदी मोडीत होतं दोघं जण पुतण्यान तो.
हां.
आणि 8 वाजता वसरा आलं.
हां.
तर ती माणसं तिकडे गेली मेली आणि आणि आम्ही अडगवून राहिलो आम्ही.
हा, ती माणसं ते घर आधी गेलं, ती मेली तर. आणि आम्ही गाडलो होतो 10 माणसं.
हां, मग काढले तुम्हाला.
हा, 2 महिन्याचं बाळ होतं.
हां.
त्या बाळासहित मग माझ्या मुलग्यानं काढलीत आम्हाला.
बाहेर काळोखची फेकली नाही, उजोड नाही काय.
आणि मग इथं बाळू पंडित इथं, हा
हा,
हां.
इथं वरती घर आहे, त्यांनी आम्हाला जागा दिला आणि थारा दिला आणि कपडे दिला आम्हाला.
तिथं त्यांनी जागा दिली आम्हाला निस्ती. आणि
हां, मग आता हे जे दिलं आहे ते तुम्हाला नवीन घरं बांधून देणार होते, दिली नाही?
नाही नाही दिली. वय वय तर आता गटार चालू होती तर त्यांची.
हां,
आणि ते कंदी बांधून आणि मंदिर बांधलं, सभामंडप बांधला, घरं नाही दिली तर आणि
पण घरं नाही दिली.
घरं नाही अजून, घरांना म्हणतात सुरुवाती होईल अंदा.
सभामंडप नाही दिली. हा, अंदा म्हणते आता होईल, मग आता काय होतंय ते काय नाही होतंय ते काय कोणी पाहिलंय घरांचं.
ओके. हे सभामंडप आणि बाकी सेवा दिल्यात.
शाळा बांधली, दवाखाना का काय तो बांधलाय तिकडं चांगलंच बॅग बंद कुलपं लावली. म्हणलं आमची नाही सोय होई तर आम्ही तिथं राहू, पण लाईटा नाहीत तिथं. असं झालंय बाबा.
हां, घरं नाही बांधत.
घरं नाही अजून बांधित, मग कसं काय नाही दिली.
पुनर्वसितांना घरं दिली नाही. Okay, okay.